मित्रांनो, आता प्रत्यक्ष मैदानावर उभा आहे. मैदान होतं आहे नऊ तारखेला आणि एक रेकॉर्ड ब्रेक मैदान. तर मैदान कसं होतं आहे फॉर्च्युनर, तर ते आपण माहिती घेतच आलो आहे. पण ॲक्च्युली मैदानाचं रूपरेषा कशी आहे इथं, प्रत्यक्ष आखणी वगैरे कशी झाली, असंख्य मैदान झाले असतील बापूंची झेंडापंच म्हणून, कसं राहणार आहे इथं नियोजन पट्टीचं वगैरे?
आता ही आपली एक पट्टी आहे पांढरी, आपण नियमावली आपली आहे ती पहिली, त्या पहिल्या नियमावली पट्टी पांढरी आहे, त्या पट्टी बैल आपली उभं राहायची. पण आता आपण काय केलंय, त्या पट्टीपासनं चार बोटं अंतर सोडून लालगी पट्टी केली आहे.
बरं.
लालगी पट्टी, ती लालग्या पट्टीला तुम्ही शिवला की तुम्ही आउट. पांढऱ्या पट्टी तुम्हाला काय नाचायचे आहे, ते काय करायचं तुमचं तुम्ही हे करा. पांढऱ्या पट्टी तुम्हाला काय, पण लालग्या पट्टी चार बोटं अंतर सोडून लालग्या पट्टी पाय आला की गाडी बाद. अशी
ह्या मैदानापासून नवीन उपक्रम, दोन पट्ट्या असणार आहे.
हा नवीन उपकरण ह्या. पण ही आता एक फॉर्च्युनर घ्यायची आहे. पालकांनी सांगितलं मला कुठली तक्रार यायला नाही पाहिजे, त्यासाठी ही नवीन ही पद्धत काढली आहे. दोन पट्ट्या आहेत त्या.
बरं, अजून अ, समालोचक असतात आणि तुम्ही भरपूर मैदान बघत आलाय.
हं.
ही मैदान पळण्यासाठी कसं आहे ती सांगा बैलगाडी मालकांना.
पळण्यासाठी योग्य अशी जागा निवडलेली आहे. साठ सत्तर टक्के काम फाटीचं झालेलं आहे, अजून काम बाकी आहे. थोडं कुठं काय जी काय चु चुका आहेत त्या आम्ही दु दुरुस्त करायला लावलेल्या आहेत. बाबा खड्डे असतील काय असतील ते भरून घ्या, त्याच्यावर रोलिंग करा किंवा पुढं खडा भाग आहे तो खडा भाग काढून घ्या, अशा सूचना केलेल्या आहेत त्यांना. आणि मैदान पळायसाठी आदत दुशा जो आपला खेळ आहे, आता ह्या मैदानाचं जे आदत आणि दुशाचं नियोजन आहे, आदत बैल आणि दुसरा बैल, अजून बऱ्याच जणांना काय काय कळत नाही. जे बाहेरून आलेले बैलगाडी मालक आहेत त्यांना वाटतंय आदत एक पाहिजे आणि एक दुसरा पाहिजे. मुळात कॉन्सेप्ट त्यांची लक्षात घ्या, संकल्पना जी आहे एक आदत आणि एक बैल त्याच्या जोडीला असावा किंवा एक दुसरा एक बैल असावा त्याच्या जोडीला, अशी ही संकल्पना आहे आणि त्या पद्धतीने गाड्या नोंद करायच्या आहेत.
वेगवेगळे फेरे होतील हेही सांगा कशा पद्धतीनं ते.
हां, आदतची नोंद वेगळी घेतलेली आहे, म्हणजे आदतचे लॉट हे वेगळे जाहीर होतील आणि दुसऱ्याची नोंद वेगळी घेतलेली आहे, दुसऱ्याचे लॉट वेगळे जाहीर होतील.
मग क- आता कसं पळ म्हणजे पळताना कसं होणार, पहिल्यांदा आदत पळवून घेणार, नंतर दुसरा, कशा पद्धतीनं असणार?
नाही, आता विषय कसा आहे, जर समजा आपण म्हटलं बाबा साधारण यांची अपेक्षा आहे की हजार एक गाड्यांची नोंद झाली पाहिजे, हजारमध्ये मग आदत पाचशे घेतली, दुसरा पाचशे घेतली, तर आपल्याला पहिले आदतचे गट वाढावे लागतील. कारण आदत उभं राहत असताना थोडे झेंडा पंचांना माहिती आहे खाली अडचण काय येते की आदतला थोडी अडचण येते नवीन आदत असल्यामुळं, त्यामुळं त्या गटांना सुटायला वेळ लागतो. जसे ओपनचे गट सुटतात तसे आदतचे गट सुटत नाहीत किंवा दुसऱ्याचे गट सुटत नाहीत. आदत जरा थोडा वेळ घेतो, दुसरा त्याच्यापेक्षा कमी वेळ घेतो. आणि ओपनचे तुम्हाला माहीतच आहे, मग एका तासात बापूंनी तीस पण गट टाकलेले आहेत, सत्तावीस एकोणतीस गटाचं टार्गेट आहे बापूंचं एका तासाचं. पण ह्या वेळेला आता आदत म्हटल्यानंतर थोडे अडचण येणार काय येणार, आणि बऱ्यापैकी नवीन चेहरे असणार, नवीन बैल असणार, त्यामुळे गाड्या जुळवत असताना आणि थोडी मोठं व्यासपीठ म्हटल्यानंतर म्हणजे आपली जी सुट्टी मेकर आहेत त्यांना पण थोडी जास्ती राहणार. आणि आता आज बापूंनी डिक्लेअर केलं आहे की आपली पांढरी पट्टी जी आहे त्याच्या पुढं चार बोटं, चार बोटाच्या अंतरानंतर लाल पट्टी आहे, त्या लाल पट्टीवर मग ते सुट्टी मेकरचा पाय टच झाला किंवा बैलांचा पाय टच झाला तर ती गाडी बाद होणार आहे. म्हणजे हा नियम अंमलात येतोय, त्यामुळे थोडं त्यांना पण गोदरेशन राहणार आहे की बाबा आपण करतो म्हणजे खाली बघा, वर बघा, झेंडापंच बघा, सगळं थोडं मिळवून आणायला थोडा त्या लोकांना थोडं गोदरेशन राहणार आहे.
बरं, अजून एक अ, बैलगाडी मालक आहेत, अ, त- त्यांच्या नजरेतून अ, बघूया. आता तुम्ही फाटीवरच उभा आहे, सांगा, आपण बसूनच अ, सांगा. चला, फाटी तर कटनाचीच आहे बघा, मग सांगा फाटीबद्दल.
फाटी फाटी एकदम फाटी एकदम कटनाची आहे आणि पळण्यायोग्य, ब- कोणत्याही बैलाला त्रास होईल अशी फाटी नाही आहे.
हम्म. मग क हां,
कटन विथ मिक्स माती असं आहे, म्हणजे पूर्ण कटनाची अशी नाही आहे, पळण्यायोग्य माती मिक्स असं कटन आहे.
हं, आदत अ, बैलाला दुसऱ्या बैला बै- बैलाला पळाय मदत होईल.
नाही नाही फुल ग्रीप सापडलं म्हणजे पळण्यासाठी जे रान लागतं तशा पद्धतीचं रान आहे आता सध्याला इथं.
हं. आणि अम, रुंदी बऱ्यापैकी आहे, चौदा फूट सांगितलं.
रुंदी चौदा फूट आहे, तेवढं समक्ष आम्ही बघण्यासाठी परत एकदा खात्री करण्यासाठी आलो होतो, पण आहे जे तुम्ही बाईटमध्ये जे ऐकलं त्याप्रमाणे फाटी वगैरे आहे व्यवस्थित.
हां, हम्म. थांबण्यासाठी पुढं मागं सगळी जागा होतं.
नाही, सगळीकडेच अं, मुबलक जागा आहे भरपूर, अडचणीचा असा काहीच विषय नाही आहे.
बरं, आता बैलगाडी अ, जे मालक आहेत त्यांच्या दृष्टीनं सांगा की कसं आहे नियमावली. तर आता सांगितलं की दोन पट्ट्या येणार आहेत, आदत वासरांना उभं राहण्यासाठी एक चॅलेंज असणार आहे. त्याच्याबरोबर कसं गाड्यांची संख्या किती होते त्याच्यावरही सगळ्या गोष्टी अवलंबून हां अवलंबून राहणार आहे. तर आता एक बैलगाडी मालक म्हणून एकंदरीत अ, आसपासचा प्रदेश पाहिला किंवा काय, तर कुठली तयारी करून यावं वाटतंय तु तुम्हाला बैलगाडी मालकांनी?
नाही, आता फक्त काय आहे, अं, पूर्ण असं माळरानावरती जे बाहेर गावावरून लोक येणार आहेत, थोडंसं आसरा वगैरे करता येईल, छावणी वगैरे करता येईल, अशा हिशोबाने आलं ना तर काय अडचण नाही.
हम्म.
बाकी सगळी सोय इथं आहे आणि राहण्यासाठी थांबण्यासाठी पण जागा भरपूर आहे, त्यामुळं बांधण्यासाठी जागा भरपूर आहे.
बैलाला बांधण्यासाठी म्हणजे स्पेशली कसं उन्हाळ्यात दिवस असतात, नेटची व्यवस्था असणं हे रेग्युलर करतातच, पण काय काय जे नवीन बैलगाडी मालक पहिल्यांदा हां.
नीटची व्यवस्था, लांबून येणार त्यांच्यासाठी थोडंसं काळजी घेतली पाहिजे.
मित्रांनो, आपण त- पट्टा शर्यतीचं मैदान बघितलं, कसं आखणी केली, कशा पद्धतीनं होईल ती बघितलं, पण त्याच्याबरोबरच हिथं होणाऱ्या आरत परतचं मैदान आणि एक अ, वेगळा प्रकार, महाराष्ट्रातील प्रसिद्ध प्रकार. अनेक अ, जण म्हणतात की ह्याच्या एवढं पब्लिक जुळत नाहीत. तर नक्की ही मैदानाची आखणी कशी झाली, कशा पद्धतीनं अ, जे बैलगाडी मालक आहेत इथले कशा पद्धतीने हे मैदान बघतात हे बघूया. माझ्याबरोबर एक हिंद केसरी ड्रायव्हर आहेत. नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव बाळासाहेब डुबल सरकार, धुळगाव.
किती वर्ष आहात बैलगाडी शर्यतीत?
जवळजवळ आमची आता तिसरी पिढी आहे.
बरं, मग आता बरोबर व्यक्तीशी मी बोलतोय. अनेक वर्ष तुम्ही बैलगाड्यात असाल आरतपरच्या, तर कशा पद्धतीनं हे पूर्ण मैदान होतंय, फाटी कशी आहे सांगा.
अतिशय सुंदर पद्धतीनं जे काय केले दादांनी ते अतिशय सुंदर पद्धतीने केले. जे का गोवंशाला जे का चालना देण्याचं त्यांनी काम केले आणि जे का गोरगरीब स्तरातनं जो आता बैलगाडी क्षेत्राला जो का पर्यायी मार्ग त्यांनी काढून दिलेला आहे आणि याच्यानंतर शेतकऱ्यासाठी जो मार्ग खुला केला, ह्यासाठी दादांनी फार सुंदर काम केले. त्यासाठी दादांचा आम्ही आभारीच आहोत.
नाही, तुम्ही पण बोलता बोलता म्हणला की हिथं निश्चित आहे, कारण काय माहिती आहे का, मैदानच त्या पद्धतीत आहे.
की सांगता येत नाही की कोण फॉर्च्युनर नेईल.
नाही, आज कसं होणार आहे, मी म्हणजे कसं आहे, आता पब्लिक जे होणार आहे ते पब्लिक आमच्या कर्नाटक विथ आमचे आमच्या आरतपरतचं आणि जो तुमचा मुंबईकडचा भाग जो आहे ते पब्लिक जे येणार आहे ते पब्लिकच होणार आहे इतकं की भयानक पब्लिक होणार आहे. आणि त्या पब्लिकामुळं गाड्यांना कितपत वाव मिळते पळायला आणि त्यातूनच तो मार्ग काढून गाडी पळायला लागणार आहे. मग ह्या पब्लिकामुळं आता अन अनिश्चितता आहे, कळलं का आपल्याला? त्यामुळे सांगू शकणार नाही ना हे पब्लिक कसं कंट्रोल होणार.
आरत परतचं किती पब्लिक येऊ शकतं तुमचं?
आरत परत नाही म्हणलं तरी सुद्धा आमच्या भागातले एक पाच ते सहा लाख रुपये, पाच सहा लाख पब्लिक होईल.
भरपूर पब्लिक येणार. पाच सात लाख पर्यंत पब्लिक येईल आमच्याकडं.
मित्रांनो बघा, पाच सहा लाख पब्लिक, त्याच्यानंतर छकडीचं पब्लिक, श्वान शर्यत त्याचं पब्लिक, त्यामुळं एवढ्या प्रेक्षकांमधून जो बैल चांगला पळेल हे सगळं त्याला फॉर्च्युनर भेटेल. आता बैलगाडी मालक आहे तिथले, पहिल्यांदा तुमच्या बैलाचं नाव सांगा.
मी विजय लिंडवे, सराटी सराटी फाकड्या.
सराटी फाकड्या एक इथं एक प्रसिद्ध बैल आहे.
हां.
आता एका मालकाच्या नजरेने सांगा, ही मैदान कशा पद्धतीने आहे, कुठल्या बैलाला मदत होईल?
नाही, रस्ता चांगला केला आहे, पण अ, अंतर जरा जास्त आहे आता सध्या.
हम्म. हम्म.
आमच्या इकडल्यापेक्षा एक एक किलोमीटर अंतर जास्त होते, त्यामुळे नंबर आज काय कोण करू करेल काय सांगता येत नाही.
हम्म. तर तुमच्या बैलावर तुमचा विश्वास नाही?
<laughs> नाही, तसं तसं सांगू शकत नाही.
हा.
<laughs> कोण नंबर केलं का तसं मीच करतो म्हणून तसं सांगू शकणार नाही कोण.
बर, तुम्ही काय सांगाल दादा?
काय नाही, पहिलं मुळात म्हणजे चंद्रदादा आभार मानलं पाहिजे की मैदान मोठं काढलं त्यांनी, मैदान सुंदर होईल, चांगलंही बक्षीस ठेवलं आहे त्यांनी. कुठल्याही गोष्टीचं न अडचण आणारी माणसं आहे त्यांनी, काही अडचण नाही. मैदान चांगलं होईल, परंतु जरा जे काय आहे ते अजून सुधारणा करण्यात येईल. चार पाच दिवस अवकाश आहे, काय त्यात जरा जरा इकडे तिकडे सुधारणा करून घेतील आणि सुधारणा करून घ्यावं एवढंच आमची इच्छा आहे, दुसरं काय.
आणि तुम्ही त्यांना ते सजेशन देऊ शकता,
हो बरोबर, काय चुकी आहेत काय नाही त्यांना सांगितलं पाहिजे, कुठं काय चुकतंय काय नाही तेही सांगितलं पाहिजे.
कारण ते ऐकून घेणारं व्यक्तिमत्व आहे, त्यामुळं निश्चित सुधारणा सुधारणा होईल.
नाही,
तर मित्रांनो, मैदान बरोबर नऊ तारखेला होणार आहे. तर आता दादा, कशा पद्धतीनं हे अ गट, ब गट, जनरल असे जे प्रकार आहेत, तर कशा पद्धतीनं मैदान होईल, किती वाजता काय?
आता त्याने तर आदतला एक दहाचं साडेदहाचं टायमिंग दिलेलं आहे, परंतु ते आदत एक अकराच्या दरम्यान तर ते चालू करतील. आणि विशेष म्हणजे कसं आहे, एक शिंदे साहेबांचं टायमिंग जे दोन ते तीन दिलेलं आहे, ह्या दोन ते तीन टायमात त्यांनी जाहीर केले ना की आम्ही अ गट त्यावेळेस सोडू,
जनरल.
जनरल जनरल
जनरल गट. आणि समजा एखादा ब गट जरी त्यातून मागं राहिला तो आम्ही ती जनरल झाल्यानंतर घेऊ, पण ते एक दोन ते तीन ह्या वेळेत आम्ही जनरल घेऊ, असं त्यांनी ते बाईटमध्ये त्यांच्या सांगितलेलं आहे.
ॲडजस्ट करून.
तर बघा, मैदान नऊ तारखेला होतंय आणि विविध शर्यत प्रकारातून हा शर्यत महोत्सव होतोय. तुम्ही बघताय आरत परतचे जे बैलगाडी मालक आहेत, जाके आहेत, ते सुद्धा स सज्ज झालेत. एक प्रेक्षकांत प्रेक्षकांत एक उत्साहाचं वातावरण आहे. बघू शकता तुम्ही आरत परतचं ही पूर्ण अ, धावपट्टी तयार झालेली आहे. आता ह्याच्याबरोबर एक धावपट्टी आहे श्वान श्वान शर्यतीची, तीही थोडी बघूया. असे जे शर्यतीचे प्रकार आहेत, छकडी शर्यत असेल, आरत परत असेल आणि श्वान अ, शर्यत असेल. आखणी झालेली आहे, तयारी आहे. अजून अ, तीन चार दिवस आहेत, तर अजून त्यात अ, चांगल्या पद्धतीनं तयारी करून अ, सज्ज होणार आहे नऊ तारखेसाठी सगळी मैदानं. श्वान शर्यत असेल, आरत परतची शर्यत असेल, त्याच्यानंतर छकडी शर्यत असेल. ह्यातून काय होणार आहे, ह्यातून इथं जो विजेतेपद घेणार एक त्याला मोठी रक्कम भेटणार आणि त्याच्याबरोबर त्याचा मान सन्मान असं होणार की ही मोठी ओळख होणार. कारण महाराष्ट्रातून नव्हे जगभरातून त्या विजेतेपद घेणाऱ्या व्यक्तीकडं लक्ष जाणार आहे. त्यामुळं निश्चित नऊ तारखेला मजा येणार आहे आणि तुम्हाला ती सगळी सुवर्ण संधी असणार आहे. तुम्ही बघू शकता तिकडं अजून अ, चालू आहे बघा तयारी छकडी शर्यतीची, आरत परत मैदानाची आणि श्वान शर्यतीची. धन्यवाद.